श्री स्वामी समर्थ. देवघरामध्ये आपण देवासमोर दररोज दिवा लावत असतो, परंतु हा दिवा लावताना काही चुका या अजिबात करू नयेत, अन्यथा आपल्याला शुभ फळ मिळण्याऐवजी त्याचे अशुभ परिणाम जे आहेत तर ते होत असतात. दिवा लावताना आपण कोणत्या चुका करू नयेत, कोणते नियम पाळावेत याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार, त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार आणि पुराणशास्त्रानुसार दिवा लावण्याचे काही नियम आहेत. हिंदू संस्कृतीमध्ये दिवा लावणे हा एक उत्तम संस्कार आहे. दिवा हे तेजाचे प्रतीक आहे. दिवा लावल्याने पावित्र्य, मांगल्य आणि सकारात्मकता राहत असते. देवासमोर दिवा लावल्यामुळे लक्ष्मी स्थिर राहत असते आणि दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा, कोणताही धार्मिक विधी हा पूर्ण होत नाही. तर असा हा दिवा लावताना कोणत्या चुका करू नयेत हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. देवघरामध्ये आपण तुपाचा दिवा लावू शकतो, त्याचप्रमाणे तेलाचा दिवासुद्धा लावू शकतो. तुपाचा दिवा लावला तर तो आपल्या उजव्या बाजूला ठेवावा आणि जर तेलाचा दिवा लावला तर तो आपल्या डाव्या बाजूला ठेवावा. आपली उजवी बाजू जी आहे तर ती देवांची डावी बाजू असणार आहे, त्यामुळे तुपाचा दिवा आपल्या उजव्या बाजूस, तेलाचा दिवा हा आपल्या डाव्या बाजूस असावा. तुपामध्ये सकारात्मक ऊर्जेचे प्रमाण हे तेलापेक्षा जास्त असते, म्हणून देवघरामध्ये शक्य असल्यास तुपाचा दिवा लावावा, कारण याचे फायदे जे आहेत तर ते जास्त आहेत. परंतु तुपाचा दिवा लावणे हे प्रत्येकाला शक्य नसते, प्रत्येकाला परवडणारे नसते. त्यामुळे जरी आपल्याला तुपाचा दिवा लावता आला नाही तरी तेलाचा दिवा अवश्य लावावा. जर आपण तुपाचा दिवा लावत असू तर देशी गाईचे शुद्ध तूप आपल्याला वापरायचे आहे. दिव्यामध्ये जी आपण वात घालतो तर वातीची दिशा जी आहे तर ती सुद्धा योग्य असणे तितकेच गरजेचे आहे. दिव्याची वात जी आहे तर ती कोणत्या दिशेला असावी? आपल्याला जर आर्थिक समस्या असतील, पैशासंबंधीच्या अडचणी असतील, घरामध्ये पैसा येत नसेल, काही केल्या पैसा पुरत नसेल, माता लक्ष्मी स्थिर नसेल तर वातीची दिशा आपल्याला उत्तरेला करायची आहे. उत्तर दिशेला वातीची दिशा का करायची? तर उत्तर दिशा जी आहे तर त्या दिशेचे स्वामी आहेत ते म्हणजे कुबेर. कुबेरांची ही उत्तर दिशा आहे, म्हणून आपल्याला उत्तरेला आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी ही दिव्याची वात जी आहे तर ती करायची आहे. परंतु घरामध्ये जर सततचे आजारपण असेल तर दिव्याची वात जी आहे तर ती पूर्व दिशेला करायची आहे. उत्तर आणि पूर्व तर ह्या दोन्ही दिशा ज्या आहेत तर त्या शुभ आहेत, त्यामुळे दोन्हीपैकी कोणत्याही एका दिशेला आपण दिव्याची वात जी आहे तर ती ठेवू शकतो. वातीची दिशा चुकूनही दक्षिण दिशेला करायची नाही. दक्षिण ही जी दिशा आहे तर ती अशुभ आहे. यमाची दिशा म्हणजे ही दक्षिण दिशा, त्यामुळे दक्षिणेला चुकूनही दिव्याची वात नसावी. फक्त आपण जेव्हा दिवाळीमध्ये यमदीपदान करतो तर तेव्हाच वातीचे तोंड हे दक्षिणेला असते, जो दिवा आपण यमासाठी लावत असतो. आता दिवा जेव्हा आपण लावतो तर दिवा लावल्यावर तो विझला तर आपण अशुभ असे मानत असतो, परंतु दिवा हा वाऱ्याने सुद्धा विझू शकतो, त्यामुळे आपल्याला मनामध्ये कोणतीही शंका आणायची नाही.
कारण या गोष्टीला धर्मशास्त्रामध्ये कोणताही आधार नाही. त्यामुळे दिवा विझला तरी घाबरून न जाता पुन्हा आपल्याला तो प्रज्वलित करायचा आहे. आता तीन वातीचा जर आपण दिवा लावला तर आपली उत्तरोत्तर प्रगती जी आहे तर ती होत असते. आपण कणकेचा दिवा जो आहे तर तो सुद्धा बनवून आपल्या देवघरामध्ये ठराविक दिवशी लावू शकतो. जसं की अमावस्या असेल, एकादशी असेल, संकष्टी चतुर्थी असेल, तर अशा ठराविक दिवशी आपण कणकेचा दिवा जर आपल्या देवघरामध्ये लावला तर याचे सुद्धा शुभफळ आपल्याला प्राप्त होत असते. दिव्याची वात जी आहे तर ती आपण कापसाची वात वापरतो आणि त्याचप्रमाणे कलाव्याची वात जी आहे तर ती अत्यंत शुभ मानली जाते. शक्य असेल तर ठराविक दिवशी कलाव्याची वात जी आहे तर ती आपल्याला दिव्यामध्ये वापरायची आहे. देवासमोर आपण दिवा लावतो तर त्यावेळेला तो दिवा जो आहे तर तो स्वच्छ असावा. खंडित झालेला किंवा तुटलेला फुटलेला दिवा आपल्याला अजिबात वापरायचा नाही. दिवा ठेवताना तो कधीही डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचा नाही. नेहमी दिव्याला आसन जे आहे तर ते द्यायचे आहे. मग आपण दिव्याखाली एखादी छोटीशी प्लेट ठेवू शकतो किंवा थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती आपल्याला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. परंतु डायरेक्ट जमिनीवरती दिवा जो आहे तर तो अजिबात ठेवायचा नाही. कालिका पुराणानुसार जर दिवा आपण जमिनीवरती ठेवला तर धरणी मातेला दिव्याचा ताप जो आहे तर ती लागत असते आणि ती नाराज होते. दिव्यातून तेल गळत असेल तर असा दिवा कधीही देवघरामध्ये प्रज्वलित करायचा नाही. तसेच तिळाच्या तेलाचा दिवा आपण देवघरामध्ये लावला तर हे सुद्धा अत्यंत शुभकारक मानलेले आहे. वातीचा आकार जो आहे तर तो मध्यम असावा. वात जी आहे तर ती पूर्णपणे तेलामध्ये किंवा तुपामध्ये असावी. तेल आणि तूप हे दिव्यामध्ये एकत्र कधीही घालू नये. तसेच आपण दिव्याने देवांची आरती करतो तर आरतीचा दिवा आणि आपण जो देवघरामध्ये दिवा लावतो तर हे दोन वेगवेगळे दिवे असावेत. देवाच्या समोरचाच दिवा उचलून त्याने आरती करू नये. शक्यतो दोन वाती एकत्र करून आपल्याला तो दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. म्हणजे दिव्यामध्ये जोडवात जी आहे तर ती आपल्याला घालायची आहे, फक्त शिंगल वात जी आहे तर ती आपल्याला घालायची नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, याचं अनुकरण जर आपण दिवा लावताना केले, हे छोटे छोटे नियम जर आपण दिवा लावताना पाळले तर आपल्याला त्याचे शुभफळ जे आहे तर ते निश्चितपणे मिळत असते. कारण अग्निशिवाय कोणतीही पूजा आणि कोणताही धार्मिक विधी हा पूर्णच होत नाही. म्हणून देवपूजा करताना सुद्धा अगोदर आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे अग्नी प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि यानंतरच आपल्याला देवघरातील देवांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आणि जे आपण काही छोटे छोटे नियम या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत तर हे व्हिडिओमधले नियम जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला पाळायचे आहेत.